मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत. वाजले आहेत अकरा. अकरा वाजता आम्ही किल्ले श्री घेरा यशवंतगड इकडून आम्ही निघालो. आता आता आंबोलगडला चाललो आहे. तर मित्रांनो, हे बघा, आपण आलेलो आहेत आंबोलगड बीचला. तर खूप भारी वाटतं. हे बघा, इकडे सर्व आपली फॅमिली. एक आहे, हे ड्रेसिंग रूम आहे की. तर हे बघा मित्रांनो, एकदम भारी, एकदम मस्तच वाटतं. तर मित्रांनो, इकडे हे बघा, परदेशी माणसं पण आले आहेत आमच्या इकडं एकदम. Hi,
Hello. How are you?
I am fine. <laughs> My name is Sahil.
What is your name? Said.
हां, yes, thank you.
Nice to meet you. Are you are you from here? From this village?
No no, I am Raja I am from Rajapur.
Ah, okay.
हां
How far is it?
Sixty thirty thirty kilometre.
thirty kilometer.
हां,
Oh, so you come here today for the beach?
Yes.
Yes.
Oh, it's very nice here. Yeah. Yeah, yeah, yeah.
आजा.
Where are you from?
Switzerland.
Oh,
Yeah.
हो,
You know, in Europe. Yeah.
where?
This is our car from Switzerland. So, yeah.
Car हो,
Se- seven months of driving from Switzerland.
हा Seven हो,
Yeah, yeah. Yes. You like it?
Yes.
या या,
It's good? Yeah. <laughs> Good.
Okay, हा ये, Okay Okay.
Okay, enjoy the beach. See you. Bye bye.
तर मित्रांनो, हे बघा, या गाडीतून ते आले स्विझरलँडमधले, आपल्या आंबोलगडला बीच म्हणजे ambolgad beach फिरण्यासाठी आले आहेत. तर हे बघा, परप्रांतीय पण खूप म्हणजे येतात आपल्या इकडे कोकणामध्ये. तर खूप भारी वाटतंय का असे म्हणजे त्यांच्यावर जरासं इंग्लिश जरा ऐकायला पण भेटलं, त्यांचं कसं बोलतात ते पण, आणि आमचे पण एक दोन जरा शब्द इंग्लिशमध्ये, जरा भारी वाटलं, मजा आली. स्वर्गाहूनही सुंदर आपलं Kokan का म्हणतात, तर कारण हेच आहे. हे बघा, परप्रांतीय येतात की ज्यांच्याकडे असं नाही आहे जसं आपल्या कोकणामध्ये आहे, आणि तेच पाहण्यासाठी ते येतात. तर आपण का आपलं Kokan फिरू नये?
ए जरा थांब ना.
तर मित्रांनो, हे बघा, खूप मोठमोठ्यामुळे एवढ्या मोठ्या काय लाटा नाहीत, पण भारी. इकडे पोरं आहे आपल्या दगडीवरती गेले. अरे बाबा, हा हा, लाटा जरा वरती वरती यायला लागल्यात. हे बघा, तर समुद्र आहे ना, आपल्या पोटात काहीच ठेवत नाही. जेवढे आपण समुद्रात घाण टाकतो ना, सर्व रिटर्न करतो, डायरेक्ट सेल्स रिटर्न. अरे जसे आता माझा कोण फोटो काढणार?
Please take a photo with us.
एकदम भारी आहे काय बीच. हा हा हा. तर मित्रांनो आहे ना, तुम्ही आहे ना असे मित्र मित्र कधी आलात
आलात ना तुझ्याबरोबर.
दहा दहा वीस लोक जातात.
<laughs> मोठे म्हणतो आलात ना, म्हणतो आले पण असतील, तू आता सांगतोस त्यांना. तर तुम्ही पण आलात ना, तर म्हणजे आलात असाल तर त्यांच्या आठवणी काय काय आहेत त्या कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो सर्व फोटो काढण्यात व्यस्त आहेत, माझेच फोटो जास्त झाले, एक अल्बम होईल.
मोठ्या हात खाली कर, मोठ्या हात. अरे हात खाली कर. अरे वाऱ्याने येणार ते. ते बोल शेलके. ए बोल
तर मित्रांनो हे बघा इथं बोट आहे,
मिळाली पिटुकली बोट.
आम्हाला पिट्टुकली बोट भेटली आहे. जो करून फक्त असं स्केटिंग सारखं जायचं, दोन पाय असं ठेवायचे आणि सरसरत जायचे.
चला
तर तिकडे आहे ना परप्रांतीय आहेत स्वी स्वित्झर्लंडमधून, सात महिने त्यांनी प्रवास केला. तसं पण त्यांचं इंग्लिश आमच्या डोक्यावरून गेलं, काही शब्द सुचेना, <laughs> पण जेवढं शक्य होतं तेवढं आम्ही त्यांच्याशी बोललो. तर मित्रांनो आपण आपल्या गाडीपाशी आलेलो आहोत. तर मित्रांनो ही बघा, ही स्वित्झर्लंडची गाडी आली आहे, तिचे नंबर प्लेट बघा. परप्रांतीयांची गाडी, पूर्ण अख्खं घरच म्हणजे एक रूमच त्याच्यात आहे. आधी आधी आलेलो ना, मला वाटली गाडी बंद आहे की काय, बंद पडलेली, कारण इकडे इकडे हां
मला पण असंच वाटलेलं, तुला कोणतरी वाटलेलं असणार, पण मला असे स्वित्झर्लंड वाले असतील असं वाटलं नव्हतं.
नाही मला पण नाही, मला वाटलं गाडी बंद बंद पडून ठेवलेली काय, मग त्याला मग भारी पण मजा आली. हे बघा नंबर प्लेट आणि हे कंपनी. तर मित्रांनो आंबोलगड बीचवरून आम्ही निघालो, चाललोय आता समोर कुठंतरी. तर मित्रांनो आम्ही आहे ना इथं बागेत असलेल्या लोकांना जरा विचारतोय,
मठ मठ सरळ ना.
अरे कुठं इकडेच काय?
हा
तर बागेत आहेत ना लोक आहेत, त्यांनी बोललंय समोर जायचं, समोर मठ आहे आंबोलगड, चला. तर मित्रांनो आपण आतमध्ये आलो एकदम. हे बघा एकदम बीच समोर आणि माडाविडाची झाडं म्हणजे नारळीची हरणी एकदम भारी.
मी आलो याच्या बाई आठवायला लागला इथे. इथे नाही, पण इथे जाणार पण हवा पुढे दाखवतो
तर आंबोलगड हे गाव चालू झालंय आता. हे बघा होळी.
हा सरळ तर बघतो आधी काय दिसतंय समोर. तिथे मठ येतो दिसतोय तो,
हा चला.
म्हणजे मी आलो तेव्हा होतं.
तर मित्रांनो इकडे समोर मठ आहे, त्या मठामध्ये आता आम्ही चाललोय बघा. आणि पूर्ण असे तिन्ही बाजूने पूर्ण आहे ना बीच आहे,
हे गडगड असतं का पण हे हे काय नव्हतं इथे.
सुधरवतात ते हळूहळू.
बाबा हे
एकदम भारी वाटतंय. हे बघा या साईडला आहे ना पूर्ण बीच लाईनच आहे.
थांबव अणसुरात ना जाधव असा रस्ता आहे असा, आणि असा गडग्यात उतरलं की खाली समुद्र, एवढं जवळ आहे.
थांब थांब. हम्म. तर मित्रांनो फर्स्ट टाइम आलोय मी इकडे. हे बघा इकडे मठ आहे, फर्स्ट टाइम आलो. कॅमेरा चालतो काय?
पण इथं समोर चपला.
तर हे बघा मित्रांनो मठ. तर मित्रांनो हे बघा मठाच्या इकडं खालच्या साईडला आहे ना पूर्ण बीच बघा कसला दिसतो तो. फर्स्ट टाइम आलो इकडं, एकदम भारी वाटतंय का.
तिथे गेलो होतो आपण.
हे आहे दत्त मंदिर. तर हे बघा मित्रांनो बीच.
तू गुगल पाहिजे ना,
तर मित्रांनो बसलोय आम्ही, वाजले आहेत बारा
आम्हाला सगळ्यांना द्यायचं ना.
आणि खूप भारी वाटतंय, सर्वीकडून वारा आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो खूप वेळ झाला आणि विहीर बघा केवढी मोठी आहे ती. अरे बाबा हे दिसेना झाली. ही बघा खूप मोठी विहीर आहे आणि इकडे आहे ना खाली मोठा म्हणजे बीचच आहे. तर इकडून आहे वाट आहे, चला बघूया.
उद्या फेका
हे बघा भारी वाटतं एकदम, पायऱ्या पण आहे आणि खूप भारी.
ए रे गळ्यात घाल ना.
तर मित्रांनो हे बघा आलो आहे खाली, चला
अरे फोटो काढायला सांगायचं होतं त्यांना.
एकदम भारी वाटतंय. हे बघा साईटून म्हणजे पूर्ण कशेळी बीच सारखंच आहे. कशेळीतले म्हणजे बीच त्यांचं तरी डोंगर मोठा आहे ना कशेळीतला, तिकडे जरासं एकदम बारक आहे, पण भारी एकदम मस्त पैकी उसाळलेला लाठा आणि खूप भारी भारी. तर कुर्लीचा मृतदेह हे बघ, हे बघ डेंगा हे बघ, ही जिती आहे की मेली आहे? हे एक्सक्यूज मी, माती मेली आहे काय कुठं? हे ह्याच्यात आंघोळी काय करतस? हे बघा एकदम भारी लाठा, एकदम भारी भारी, शब्दच नाही. तर तर मित्रांनो हे बघा एकदम पाणी वाढायला लागलं. हे बघा हा दुपारचे आता बारा वाजले, हे बघा पाणी पूर्ण.
दुपारची वेळ.
चला आहे जास्त पण वरती नको, चला. तर एकदम भारी वाटतंय बघा. आम्ही लगेच हा मागं आलेलो. पाणी जसं जसं लाटा मोठमोठे यायला लागलं तशा. उगाच म्हटलं रिक्स नाही, आम्ही फक्त एवढेच जण आलो आहेत, चौघं पाच जण आलो आहोत बस, जास्त कोण नाही. म्हणजे आम्ही एवढे झालो आहेत, म्हणजे सर्वांची जबाबदारी ही सर्वांवरती आहे, त्यापेक्षा पाण्यात न गेलेलं चांगलं. हे बघा, हा चला तर मित्रांनो भारी वाटलं.
निघूया.
आता इथून आम्ही निघतोय, जातोय गावखडी बीचला. तर चला हे बघा पूर्ण चारी भोवतीने, चारी म्हणजे एका साईडून पूर्ण डोंगर आहे. ते बघा भरपूर जण आले आहेत, येतात इकडं आंबोळगडला. मला माहिती नव्हतं, फर्स्ट टाइम आलो इकडे, भारी मस्त मजा आली. तर चला जाऊया, चांगला असेल ना. तर मित्रांनो हे बघा इथं त्रिशूल कोरलेलं आहे, आतमध्ये एकदम काळोख वाटतं, आम्ही काही जात नाही इकडं, पण हे आहे काहीतरी. तर मित्रांनो वाजले आहेत साडेबारा, साडेबारा वाजता आम्ही निघालो, म्हणजे खूप वेळ थांबलेलो इथे, मस्त मजा वाटली. चला आता आम्ही निघालो. तर मित्रांनो मगाशी आपण त्या टोकाला होतो, आता या टोकाला आलो. भारी वाटतं हे बघा अख्खा बीच. हा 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 मोठमोठ्या दगड्या. हे बघा मित्रांनो एकदम अख्खा बीच
नाही, हे एक नवीन पॉइंट बघितला.
नाही भारी आहे. तर मित्रांनो आता आम्ही निघालो इथून.
आता मला गावकड तिकडे माहिती आहे सर्व.
आता नेक्स्ट स्टेशन काय माहिती नाही कुठं जाणार आहे ते, गावखडी नक्की ना.
गावकड
तर गावखडी असे सर्वजण आम्ही ठरवलं की गावखडीला जाऊया.
आणि ते पहिले पोट पूजा.
तर चला हा चालेल, पहिल्यांदा आधी गेल्यावरती पोट पूजा करा आणि सकाळी आम्ही सात वाजता प्रत्येकजण घरातून बाहेर पडलेलं. तर चला बघूया.
या.